नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आपले स्वागत करीते माझ्या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत भारताची पहिली महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांच्याविषयी 10 ओळीचे अतिशय सोपे आणि सुंदर भाषण. चला तर मग भाषणाची सुरुवात करूया. ओळ नंबर 1. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. ओळ नंबर 2. आज मी आपल्यासमोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या यशोगाथा सांगण्यास उभी आहे. ओळ नंबर 3. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. ओळ नंबर 4. वयाच्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. ओळ नंबर 5. सावित्रीबाई व ज्योतिबांनी 1848 साली भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली. ओळ नंबर 6. त्यांच्या या क्रांतिकारी निर्णयाला लोकांनी तीव्र विरोध केला, पण ते डगमगले नाहीत. ओळ नंबर 7. सावित्रीबाई ह्या भारताच्या पहिल्या शिक्षिका आहेत. ओळ नंबर 8. त्यांनी स्त्रियांना साक्षर व्हा, निर्भर व्हा असा संदेश दिला. समाजातील वाईट रूढी परंपराचा त्यांनी विरोध केला. ओळ नंबर 9. 10 मार्च 1897 रोजी सावित्रीबाईची प्राणज्योत मालवली. ओळ नंबर 10. स्त्री जीवनात क्रांती घडविण्याचा, ज्ञानज्योत प्रज्वलित करण्याचा सावित्रीबाई फुले यांना माझे कोटी कोटी प्रणाम. तर मित्रांनो, नारी शक्तीसाठी आणि भारत देशासाठी व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.